नमस्कार. नोव्हेंबर महिन्यात थंडीला खऱ्या अर्थाने सुरुवात होते. सर्वजण या थंडीचा अनुभव घेत आहेत. थंडीत सर्वच गोष्टी पटकन गार होतात. जेवण तर सतत गार होत असते, तर टाकीतले पाणीही बर्फासारखे थंड होते. नळाला ताजं पाणी आले असले तरी ते थंड असते. त्यामुळे शक्यतो महिला रात्रीच्या वेळी भांडी घासायचं टाळतात. पण रात्रभर ठेवलेली भांड्यांतून सकाळी खरकटं अन्न निघता निघत नाही, त्यामुळे तो डबल ताप होतो. कपडे वॉशिंग मशीनला टाकली तरी भांडी हातानेच घासावी लागतात. काही सोप्या गोष्टी आहेत ज्या लक्षात ठेवल्या तर हिवाळ्यात भांडी धुण्याचे काम सोपे होऊ शकते. यामुळे तुम्हाला फारशी धडपड करावी लागणार नाही आणि हे काम तुम्हाला कामाचे वाटणार नाही. नंबर 1, भांडी भिजवून ठेवा. भांडी धुण्याचे काम लवकर पूर्ण करण्यासाठी खरकटी भांडी पाण्यात भिजत ठेवावी. सर्व लोक जेवल्यानंतर खरकटी भांडी कोरडी करून त्यातील खरकटे काढून ठेवा. यानंतर भांडी काही वेळ भिजत ठेवा. जेव्हा तुम्ही भांडी धुता तेव्हा भांड्यांतील घाण लवकर निघून जाईल आणि तुम्हाला तुमचे हात जास्त वेळ पाण्यात ठेवावे लागणार नाही. नंबर 2, गीझरमधून पाणी घ्या. तुम्हाला शक्य असेल तर भांडी धुण्यासाठी गरम पाणी घ्या. याचा फायदा असा होतो की तुमचा थंडीपासून बचाव होतो आणि गरम पाण्यात धुतल्याने भांडीही लवकर स्वच्छ होतात. तसेच साबणानेही तेलकटपणा निघत नसतो, तो गरम पाण्याने दूर होतो. तसेच भांडी धुण्यासाठी तुम्ही टोप किंवा बादलीमध्ये पाणी घेतात तेव्हा तितक्या पाण्यात तुम्ही सर्व भांडी धुतात, त्यामुळे पाण्याची बचत होते. नंबर 3, भांड्यांसाठी ब्रश वापरा. तुम्ही भांडी धुण्यासाठी आणि घासण्यासाठी ब्रशसारख्या वस्तूंचा वापर करू शकता. यामुळे थेट भांड्यांना तुमचा स्पर्श होणार नाही. लांब हाताचा ब्रश वापरणे योग्य ठरेल. नंबर 4, भांड्यांचे विभाजन करा. सर्वप्रथम मोठी भांडी धुवून काढा आणि नंतर छोटी भांडी धुवा. भांडी एकत्र धुतली तर त्यासाठी वेळ लागतो आणि सिंकमध्ये भांड्यांचा डोंगर तयार होतो. भांडी दोन भागात विभागून दोन्ही अधिक फायदेशीर आहे. नंबर 5, हातमोजे घालू शकता. डिश धुण्यासाठीचे खास हातमोजे बाजारात उपलब्ध आहेत, जे थंड पाण्यापासून तुमचे रक्षण करतील. तसेच साबण आणि पाण्यामुळे हात फुटतात. जर तुम्ही हे हातमोजे वापरले तर तुमच्या हातांचेही रक्षण होईल.
भांडी घासायला सुरुवात करण्यापूर्वी हातात मोजे घाला. त्याचप्रमाणे दिवसभराची भांडी साठवून ठेवता त्यावेळी पडलेली भांडी लगेच घासून ठेवायला सुरुवात करा. त्यामुळेही थंड पाण्याचा त्रास कमी होईल. करपलेली भांडी धुणं हे सर्वात मोठं आव्हान असतं. बऱ्याच वेळा ही भांडी घासावी लागतात. अशी भांडी धुताना स्क्रब पॅडवर मीठ आणि डिशवॉश लावून भांडी घासायला सुरुवात करा. त्यामुळे कमी कष्टात भांडी साफ होऊ लागतील. तुमचा वेळ आणि ऊर्जा या दोन्हीही बचत होईल. जेवणानंतर आपण आपल्या ताटातील उरलेले अन्न कचरापेटीत टाकायला सवय घरातील प्रत्येक सदस्याला लावा. त्यामुळे तुम्हाला भांडी घासायला सोपे जाऊ शकत. थंडीच्या काळात कमी कष्टात आणि कमी वेळेत भांडी चमकवण्यासाठी काही घरगुती उपायांची मदत घेता येऊ शकते. त्यासाठी तुमच्या बेसिनमधील पाणी भरा आणि ते अडवून ठेवा. ते वाहून जाऊ देऊ नका. त्यात 2 चमचे बेकिंग सोडा, लिंबाचा रस आणि 1 चमचा हायड्रोजन पॅरॉक्साईड घाला. 15 मिनिटं बेसिनमधील पाणी तसेच राहू द्या. त्यानंतर हे पाणी सोडून द्या आणि भांडी घासायला सुरुवात करा. भांडी तुलनेने लवकर साफ होतील आणि चमकूही लागतील. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर आपलं स्वयंपाकघर ह्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. बेल आयकॉनला दाबायला विसरू नका, जेणेकरून आपलं स्वयंपाकघर या चॅनेलवरील व्हिडिओ सगळ्यात आधी तुम्हाला बघायला भेटेल. Thank you. धन्यवाद. खुश रहा.